ते निशान बहादूर म्हणा त्याला काय कळायचं नाही. हा नाही तर द्यायचं दुसरा सुरेश जरा. अरे सगळं झालेलं आहे, फक्त सगळ्यांनी लावा. जागे तिकडे इथे नाही नाही त्यांना लावू दे, मी काय गाड्या चालवणार आहे. आणि याला टाका.
मी
हा ऐकाय
बैलगाडा शर्यत होणार आहे त्याचा निर्णय भैरवनाथाच्या साक्षीने शपथ घेऊन निर्णय हा निपक्षपाती
आणि आता चला गाडीवाली बाहेर, बाकीच्या लोकांना दर्शन करू द्या.
अ, नमस्कार मित्रांनो, Nad gavakadche यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सरशाचं स्वागत करतो. आत्ता आपण श्री क्षेत्र टाळगाव चिखली या ठिकाणी जवळजवळ एक कोटीचं बक्षीस या ठिकाणी भव्य दिव्य असं बैलगाड्यांचं आयोजन जवळजवळ गेले आता चालू झाल्यापासून दोन तीन वर्ष झाले. प्रत्येक यात्रेत मोठ्या प्रमाणात नियोजन होतं आणि बैलगाडा मालक असेल किंवा शौकीन सगळ्यांना भरभरून आनंद देण्याचं काम हे गाव करतं आणि बैलगाड्यामध्ये एक त्यांचा वेगळी छाप निर्माण करण्याचं काम ते सगळे एकत्र येऊन यात्रेची शोभा वाढवतात आणि प्रत्येकाला आपल्या गावातून काहीतरी घेऊन जाण्याची संधी ते देतात. तर या दृष्टीने ह्या वर्षी पण त्यांनी भव्य दिव्य असं आयोजन केलंय. जवळजवळ एक कोटी रुपयाचा बक्षीस हे भरघोस असं बक्षीस त्या ठिकाणी ठेवले. तर आपण थोडंसं त्यांच्याकडून कसं नियोजन असणार आहे घाटाचं, काय किती दिवस यात्रा आहे, अं, बैलगाडा मालकांच्या आग्रहा तर त्यांनी मेगा फायनल हे पण नियोजन केलं ह्या वर्षी आणि त्यातून या सगळ्या काही गोष्टी आहेत तर थोडी आपण चर्चा त्यांच्याबरोबर करतोय. अं, आबा पहिला तुमचा परिचय करून द्या आणि प्रस्तावना म्हणजे कसं नियोजन असणार आहे काय त्याबद्दल सांगा.
नमस्कार. समस्त ग्रामस्थ टाळगाव चिखलीच्या वतीने व चिखली ग्रामस्थांच्या या भैरवनाथ महाराजाच्या यात्रेनिमित्त गेले अनेक वर्ष आमची जी चिखली गावची परंपरा आहे त्या परंपरेनुसार आमच्या चिखली गावामध्ये बैलगाडा शर्यतीचं खूप मोठ्या प्रमाणात आयोजन केलं जातं. खरं तर आमच्या चिखली गावाला एक पारंपरिक पद्धतीचा बैलगाडा शर्यतीचा एक आदर्श आहे की आमच्या चिखली गावामध्ये भैरवनाथ महाराज मंदिराची जी यात्रा भरती, हनुमान जयंतीची जी यात्रा असती, त्या यात्रेला बैलगाड्याचं एक मोठं स्वरूप दिलं जातं. अनेक वर्ष चिखलीच्या या बैलगाडा घाटामध्ये म्हणजे जो घाट यात्रेचा म्हणजे देवाचा घाट हा तेरा सेकंदाचा भरला जातो. बैलगाडा बंदीनंतर आम्ही या यात्रेचं स्वरूप जसं जसं इतर ठिकाणी वाढत गेलं तसं आमच्या इथं पण बैलगाडा शर्यतीचं हे स्वरूप खूप मोठ्या प्रमाणात वाढत गेलेलं आहे. गेल्या वर्षी आम्हाला टोकन घ्यायला खूप अडचणी झाल्या, परंतु ह्या वर्षी संपूर्ण पुणे जिल्ह्यातील बैलगाडा मालकांच्या आग्रहाखातर या वर्षी आम्ही चार दिवसाची यात्रा म्हणजेच कोणाचंही टोकन परत द्यायचं नाही किंवा कोणताही गाडा मालक नाराज न होण्या कारणाने आम्ही ह्या वर्षी चार दिवसाची यात्रा ही ठेवलेली आहे. तीन दिवस ही सिरियलची यात्रा असणार आहे आणि चौथा दिवस आहे हा सेमी फायनल आणि फायनलची यात्रा असणार आहे.
आता किती तारखेपासून यात्रा वगैरे काय कसे बैलगाड्याचे नियोजन?
आमच्या भैरवनाथ महाराजांची यात्रा ही खरं तर हनुमान जयंतीच्या दिवसापासून चालू होती. बारा तारखेला आमचा गावचा देवदेव असतो, ज्याप्रमाणे गावातील सर्व बैल हे आमच्या भैरवनाथ महाराज देवस्थानच्या ठिकाणी दर्शनाकरता किंवा आमच्याकडे बारा गाड्या ओढण्याचा जो कार्यक्रम असतो त्या ठिकाणी गावातील प्रत्येक गाडा मालक हा तिथं आपल्या देवाच्या गाड्याला गाडा लावतो, तिथं बैलांचं आपल्या सर्वांचं दर्शन वगैरे घेतो भैरवनाथ महाराजाला आणि तिथनं पुढे आमची यात्रा चालू होती. दुसरा दिवस हा आमच्या ग्रामस्थांचा आखाड्याचा दिवस असतो. त्या ठिकाणी चांगल्या चांगल्या प्रतीचे पैलवान वगैरे आज जवळपास सत्तर ते ऐंशी कुस्त्या वगैरे असणार आहेत. त्याप्रमाणे तिथंही मोठ्या प्रमाणाचं बक्षीस आहे. जवळपास अकरा हजारापासून तर दहा लाखापर्यंतच्या कुस्त्या तिथं असणार आहेत. त्याचप्रमाणे जशा कुस्त्यांचा आखाडा मोठा आहे तसाच आमचा बैलगाडा घाटाचं सुद्धा बक्षीस हे खूप मोठ्या स्वरूपात आहे. जवळपास तिसऱ्या वर्षाचं बक्षीस मिळून एक कोटी रुपयापर्यंत हे बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे.
हम्म, हम्म. किती तारखेपासून आहे बैलगाडा शर्यत?
बारा तारखेपासून तर सतरा तारखेपर्यंत हा यात्रेचा नियोजन आहे. खरं तर बैलगाडा हा चौदा तारखेपासून तर सतरा तारखेपर्यंत म्हणजे चौदा तारखेला सिरियलचे गाडे आहेत, चौदा पंधरा सोळाला हे सिरियलचे गाडे आहेत. प्रत्येक दिवशी दोनशे त्रेसष्ट ते म्हणजे दोनशे त्रेसष्ट सिरियलचे आणि जवळपास अठरा गाडे दुसऱ्या वर्षाचे असे ते दोनशे सत्तर ते दोनशे पंच्याहत्तर गाडे पळणार आहेत. आणि त्याचप्रमाणे ज्यामध्ये एक नंबरमध्ये सर्व गाड्या मालक जे येतील त्यांची सेमी फायनल आणि फायनल ही सतरा तारखेला घेणार आहे.
हम्म.
अं, दादा पहिला तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, मी विकास नामदेव साने.
आता एवढी मोठ्या प्रमाणात यात्रा जवळजवळ मी म्हणतो पुणे नगर जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय होतो, एवढं मोठं बक्षीस किंवा दरवर्षी बक्षीस आता वाढतच चालली तुमची, कसं तुम्ही आता सगळं ग्रामस्थ किंवा ग्रामदेवताची यात्रा असताना एवढं मोठं ना कोणाचा वाढदिवस आहे किंवा काही नाही, एवढं मोठं नियोजन कसं करता, काय सांगशाल?
खरं पाहिलं तर गेले कित्येक वर्षापासून आमच्या चिखली गावामध्ये बैलगाड्याची एक परंपरा आहे. परंतु हे सगळं होत असताना हे जे तुम्हाला जेवढं दिसतात अगदी लहान मुलापासून तर मोठ्या माणसांपर्यंत, हे बिचारे दिवस रात त्या ठिकाणी कष्ट घेत असतात. कोण पाणी मारत असेल, कोण घाटाचे रोलर असेल किंवा ट्रॅक्टर असेल, अनेक पद्धतीने या ठिकाणी काम करत असतात. आणि हे करत असतानाच या सगळ्या गोष्टीसाठी लागतो तो पैसा लागतो. आणि मग <clears throat> पैसा सगळ्याचा सोंग आणता येतं पण पैशाचा आणता येत नाही. तर आम्ही आमच्या गावातील जे काही दानशूर व्यक्तिमत्व लोक आहेत तर त्या ठिकाणी जाऊन त्या लोकांना आम्ही विनंती करतो आणि कुणालाही कसलीही दमदाटी न करता आम्हाला स्वइच्छेने त्या ठिकाणी खूप मोठा निधी या ठिकाणी उपलब्ध होतो. आणि म्हणून आम्ही आज मला असं वाटतं की कोणत्याही बैलगाडा मालकाला नाराज न करण्यासाठी आज आपण चार दिवसाचे हे जे गाडे घेतलेले आहेत.
हम्म.
आणि याच्यामध्ये खरंच माझ्या ह्या ब भैरवनाथ उत्सव समिती असेल किंवा भैरवनाथ बैलगाडा संघटना असेल, या संघटनेतील सगळ्या मुलांना मी एक चिखली गावचा एक नागरिक म्हणून मी त्यांचं मनापासून कौतुक करतो, त्यांचा आभार मानतो.
आता मागच्या वर्षी जेवण वगैरे होतं घाटामध्ये, ह्या वर्षी म्हणजे प्रेक्षक वर्ग आहे त्यांच्यासाठी काय काय सुविधा असणार आहे तुमच्याकडे?
खरं पाहिलं तर आपण पाहत असतो जो आपला बैलगाडा मालक असतो त्याच्यासोबत त्याच्या त्याच्यावरती प्रेम करणारे किंवा बैलावरती प्रेम करणारे किंवा गाड्यावरती प्रेम करणारे दहा पंधरा कमीत कमी मुलं त्या ठिकाणी असतात. आणि मग ज्यावेळेस घाटात वगैरे जातात त्यावेळेस त्यांना पाण्यापासनं तर त्यांची नाश्ता बिष्टाची सगळी व्यवस्था ॲक्च्युअली गाडा मला करत असतो, पण वडापाव वगैरे हा सगळा एवढंच त्या ठिकाणी असतं. आणि मग कुठंतरी त्यांना वडापावची जे सकाळची वेळ असते त्याच्यानंतर दुपारच्या वेळेस त्यांना भूक लागलेली असते, मग त्यावेळेस दुपारचं परत त्यांनी वडापाव खायचा का, म्हणून त्या हेतून उदात्त हेतून फक्त विकास भाऊ साने सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या तीन चार वर्षापासून आपण ते जेवणाचं नियोजन या ठिकाणी करत असतो. आणि आता चार दिवस जरी जेवणाचं चार दिवस जरी गाड्या असले तरी देखील चार दिवस त्या ठिकाणी आम्ही जेवणाचं नियोजन करणार आहे.
घाट चार दिवस हा
आणि ज्यावेळेस ते जेवत असतात त्या लहान मुलापासून तर फार अगदी मोठ्या माणसापर्यंत किंवा गरिबापासून तर श्रीमंत माणसापर्यंत त्या ठिकाणी त्या जेवण घेतात. आणि त्यावेळेस त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद पाहून खरं पाहिलं तर आमच्या विकास भाऊ साने सोशल फाउंडेशन किंवा आमचे चिखली गावाचे सर्व ग्रामस्थ असतील किंवा आमच्या भैरवनाथ बैलगाडा संघटनेचे जे मुलं असतात, लोक असतात, त्यांना देखील तो आनंद होतो. धन्यवाद.
समाजकार्य करत असताना या क्षेत्रात किंवा बैलगाडा शर्यतीमध्ये आपण काहीतरी देणं लागतो किंवा आपण थोडीफार काहीतरी मदत केली पाहिजे ह्या हेतूने तुम्ही आता जे काय करताय, काय काय नियोजन वगैरे असणार आहे?
प्रथमतः
नमस्कार, मी नगरसेवक कुंदन अंबादास गायकवाड. प्रथमतः मी सर्व गाड्या मालकांना खरंच चिखलीच्या वतीने, चिखली ग्रामस्थाच्या वतीने सरचं स्वागत करतो, कारण की आज आमच्या चिखली ग्रामस्थांनी आणि सर्व बैलगाड्याच्या मालकांनी नियोजन पद्धत काम केलेलं आहे इथं. कारण की आपण सर्वजण बघत असाल की बसण्याची बैठकपासून तर घाटाच्या आजूबाजूला बघितलं असेल पार्किंगपासून तर लोकांच्या येणाऱ्या लोकांपर्यंत पाण्याची सोय कशी पोहोचेल ही सगळी व्यवस्था आमच्या चिखली ग्रामस्थाच्या वतीने केलेली आहे. प्रथमतः खरंच भैरवनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो, येणाऱ्या सर्व बैलगाडा मालकांना शुभेच्छा देतो गावाच्या वतीने.
नमस्कार, मी दत्तशेठ धोंडीबा मोरे, माजी चेअरमन टाळगाव चिखली बैलगाडा अध्यक्ष. आमच्या गावातली परंपरा चालू असताना गेली मला मलाही कळत नाही, माझं वय सत्तर वर्षे आता, याच्या अगोदरपासून ती बैलगाडीची शर्यत आहे आणि भैरवनाथ महाराजांना बैलगाड्याच्या बारा गाड्या जी वळतात ते कुदळगाडी येते, ती बारा गाड्याची वळते. त्यानंतर आमच्या गावचा तमाशा चालू होतो, त्याच्यानंतर आखाडा असतो. आखाड्यानंतर आम्ही चिखली गावकऱ्यांनी चार दिवस गाड्याची जी स्पर्धा ठेवली आहे त्या स्पर्धेमध्ये सगळ्या चिखली ग्रामस्थांनी आणि आमच्या गाडा कमिटीने जे सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी सर्वांचं पहिलं स्वागत करतो.
एवढे मोठे बक्षीस आहे, तर कसं स्वरूप असणार आहे बक्षिसांचं, काय सांगा?
प्रथमतः जय महाराष्ट्र. मी विनायक निवृत्ती मोरे, सहखजिनदार भैरवनाथ बैलगाडा संघटना आणि खजिनदार हवेली तालुका बैलगाडा विमा स संघटना. आमच्या येथे परंपरेनुसार प्रत्येक वर्षी स्वखुशीने प दान दाते बक्षिसाची रक्कम वाढवत जात आहे, त्यालाही उत्स्फूर्त प्रतिसाद गाड्या मालकांकडून मिळावा यासाठी आम्ही जे आलेत तेवढे सगळे संपूर्ण टोकन घेऊन प्रत्येक गाडेवाल्याला बक्षीस कुठल्या ना कुठल्या रूपाने चिखली गावातनं जाताना तो खुशीने गेला पाहिजे अशा पद्धतीने यावर्षी आम्ही यात्रा ठेवलेली आहे. त्या यात्रेसाठी जवळजवळ आठशे गाडे सहभागी होतील आणि प्रत्येकजण इथून जाताना आनंदातच जाणार ह्या पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे. प्रत्येक एक नंबरच्या येणाऱ्या गा बैलगाड्यास हे टू व्हीलर ठेवलेली आहे. दोन नंबरच्या बैलगाड्यास रोख स्वरूपामध्ये बक्षीस ठेवलेलं आहे आणि तीन नंबरच्या गाड्यासुद्धा रोख स्वरूपाचं बक्षीस ठेवलेलं आहे. त्यानंतर पहिल्या नंबरमध्ये येणाऱ्या गाड्यामध्ये ज्यांना फायनलमध्ये भाग घ्यायचा आहे तो प्रत्येकजण फायनलमध्ये भाग घेऊन त्याच्यानंतर semi final, mega final mega final हा विषय चौथ्या दिवशी ठेवलेला आहे. आणि तिसऱ्या वर्षासाठी आमच्या येथील दानशूर व्यक्तींनी जो जे सी पी ठेवलेला आहे त्याचं दुसरं वर्ष नाही, हे दुसरं वर्ष आहे, त्या जे सी पीचा पुढच्या वर्षी तिसऱ्या वर्षासाठी होऊन जाईल.
हम्म हे दुसरं वर्ष विसरले नाही का?
आणि फक्त गाडाच नाही तर आमच्या चिखली गावाची परंपरा अशी आहे की प्रत्येक सणामध्ये सगळे मिळून एकत्र येऊन प्रत्येक सण हा गावाच्या प्रतिष्ठेला शोभन अशा पद्धतीने साजरा करायचा आम्ही प्रयत्न करतो सगळे गावकरी.
नाना मला एक सांगा, आता काय होतं बक्षिसं ठेवली किंवा यात्रा सगळं काय आयोजन नियोजन सगळं व्यवस्थित असतं, पण मेन आता आपल्याकडं अखिल भारतीय बैलगाडा संघटना जी चालवते संघटनेचं जे कार्य आहे ते भरपूर मोठं आहे आणि त्यातून नियमावलीशिवाय कोणतीच यात्रा सक्सेस नाही होऊ शकत. कसे नियम वगैरे कसे असणार आहे काय?
यात्रा ही पूर्णपणे शासनाच्या नियमाप्रमाणेच होणार आहे आणि अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जे तुम्हाला नियम घालून दिले आहेत त्या नियमाप्रमाणे यात्रा पूर्ण पार पडणार आहे. घाट सकाळी ठीक सात वाजता चालू होणार आहे. ज्यांचं टोकन निघून जाईल त्यांचा कुठल्याही प्रकारे कमिटी विचार करणार नाही, कारण का जर यात्राच घ्यायची तर आमची दोनच दिवसाची यात्रा होती. दोन दिवसाची यात्रेमध्ये आम्ही साडेतीनशे गाडी घेणार होतो, परंतु टोकनाची नोंदणी जी झाली ती सातशे सत्त्याण्णव झाली. कोणत्याच गाड्या मालकाला नाराज करायचं नाही म्हणून गावाने आणि कमिटीने हा निर्णय घेतला आणि दोन दिवस यात्रा वाढवली. दोन दिवस यात्रा वाढवताना बक्षिसामध्ये पण वाढ करावी लागलेली आहे. त्यामध्ये आमच्या गावामध्ये आता दानशूर लोक आहेत, सगळे नगरसेवक असतील किंवा इथले कोण उद्योजक असतील, व्यावसायिक असतील, प्रमोटर बिल्डर असतील, हे आम्हाला मदत करतात म्हणून आज आम्ही यात्रेचा उच्चांक गाठू शकतोय. अन्यथा हे एवढं सोपं नाहीये. परंतु आता याचा विचार करताना बैलगाडा मालकांनी पण तो विचार केला पाहिजे की हे सर्व केलंय कुणासाठी केलंय, ते बैलगाडा मालकांसाठी केलंय. त्यामुळे प्रत्येक बैलगाडा मालकांनी जो काही नियम आपण अखिल भारतीय दिले आहेत त्या नियमाला आपण बांधील राहून या ठिकाणी नियमाचं पालन करायचं आहे. गाडा ज्याचा टोकन निघून जाईल त्याचा कोणत्याही परिस्थिती गाडामध्ये घेतला जाणार नाही. जे तुम्हाला टायमिंग दिले त्या टायमिंगमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी गाडा हा जुंपावा लागणार, ही विनंती आहे सर्वांना.
तर नाना मला एक सांगा, एवढी मोठी यात्रा आणि तुम्ही जवळजवळ दोन रोजचं टार्गेट दोनशे सत्तर प्लस गाड्यांचं ठेवलेलं आहे, तर टायमरचं वगैरे कसं काय असणार आहे काय?
अखिल भारतीय नियमानुसार जो पाच मिनिटाचा टायमर आहे तो आपण या ठिकाणी सिरियलला चार मिनिटाचा टायमर ठेवणार आहोत आणि सेमी फायनल फायनलसाठी आपण पाच मिनिटाचा टायमिंग ठेवणार आहोत. त्यानुसार आम्ही बैलगाडी जेवढे आम्हाला उरकता उरकण्याचा प्रयत्न करू, फक्त बैल मालकांनी आम्हाला साथ दिली पाहिजे. त्यामध्ये जर उद्या जर सकाळी आम्ही जे एकशे एक ते पन्नास टोकन हे आम्ही आजूबाजूच्या तीस पस्तीस किलोमीटरच्या आतले ठेवलेत, आम्ही त्यांना आव्हान पण केले. ते जर उद्या वेळेवर उपस्थित नसतील तर आम्ही असं पण सांगितलेलं आहे की जे शेवटचे पंधरा गाड्या मालक असतील त्यांना आम्ही पहिली संधी देणार आहे, ते आले तर.
हम्म हम्म. थोडक्यात सगळीकडून सहकार्याची भूमिका आहे गाड्या मालकांना, फक्त गाडा मालकांनी सहकार्य केलं.
हो, गाड्या मालकांनी सहकार्य करायचं.
तर बाकी नियम वगैरे काय असणार अजून? आता कसं होतं अँब्युलन्स वगैरे काय अपघात वगैरे झाला, त्यानंतर चाबूक काठी बैलांना मारहाण किंवा गरम करण्याच्या अनेक वेगवेगळ्या पद्धती, कसं असणार नियोजन त्याचं काय?
चाबूक काठी वगैरे या ज्या काही गोष्टी असतील याच्या बाबतीमध्ये बैलगाडा मालकांना पूर्णतः याच्या बाबतीमध्ये अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने संबोधन केलेलं आहे. त्याचा बऱ्यापैकी आता बैलगाडा मालक म्हणजे विना वापर करता बैलगाडा मालक नियमानुसार बैलगाडी पळवताना दिसत आहेत. त्यामुळे शक्यतो त्या गोष्टीचा या ठिकाणी वापर होणार नाही व त्याचा वापर न होण्याची काळजी पण यात्रा कमिटी घेईल.
आणि लाईव्ह आता समजा लाईव्हला घाटात दोनच कॅमेरे असतात, तुम्ही माग कॅमेरे वगैरे ठेवणार आहे का रेकॉर्ड कसं?
आम्ही ड्रोन कॅमेऱ्याची व्यवस्था केली आहे.
हा
ड्रोन कॅमेरा सर्वीकडे फिरता राहणार आहे. त्यामुळे कोणी जरी या ठिकाणी काहीतरी चुकीचं करत असेल तर ते आम्हाला दिसलं तर आम्ही त्याच्या बाबतीमध्ये अखिल भारतीय संघ बैलगाडा संघटनेमार्फत कारवाई करू.
वेगळं हा. मित्रांनो, अशा तऱ्हेने नियम अटी नानांनी सांगितल्यात. यात्रेला या भरघोस असा प्रतिसाद द्या आणि टाळगावची यात्रा एक महाराष्ट्रातली नामांकित यात्रा म्हणून संबोधली जाईल या दृष्टीने सगळ्यांनी त्यांना मदत करून एक चांगली यात्रा.
फायनलच्या बाबतीमध्ये
आता मला एक सांगा, मेगा फायनल तुम्ही ठेवलेली, तर मेगा फायनलच्या दिवशी कसं नियोजन असणार आहे काय?
मेगा फायनल ठेवलेली आहे. मेगा फायनलची यात्रा ही गुरुवारी सकाळी आठ साडेआठ वाजता चालू होईल.
हां
जे काही गाडी एक नंबर मध्ये झालेले असतील जेवढे, त्या सर्व गाडा मालकांना फायनल मध्ये सहभाग घेणं हे बंधनकारक राहणार आहे.
हां हम्म
जो कोणताही गाडा मालक एक नंबर गाडा झाला असेल त्याचा आणि त्याने जर यात्रा फायनल मध्ये जर सहभाग नाही घेतला तर आम्ही त्याला एक नंबरची जी टू व्हीलरचं बक्षीस आहे ते बक्षीस देणार नाही, हे प्रथमतः या ठिकाणी सांगतो.
हं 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 हां हां हां
याचं कारण काय आहे, आम्ही यात्रा ही फक्त बैलगाडा मालकांसाठी घेतलेली आहे. उद्या जर आम समजा तुमचे जर ऐंशी गाड्या, आम्ही आज ऐंशी गाड्या चाळीस गाड्यामध्ये आम्ही यात्रा उरकली असती.
आणल्यात. हा बरोबर आहे.
बैलगाडा मालकांसाठी आम्ही आता ऐंशी गाड्या ऐंशी टू व्हीलर ठेवले आहेत. एकवीस लाख रुपये फायनलचा इनाम ठेवलेला आहे. हा कुणासाठी ठेवलेला आहे?
बैलगाडा मालकांना
बैलगाडा मालकांचा ठेवलेला आहे. बैलगाडा मालकांनी पण त्याचा पूर्णपणे उपभोग घ्यावा. कोणी जर म्हणत असेल की बाबा आज मला आज मी मारी केली तिसऱ्या चौथ्या दिवशी मला येणं शक्य नाही, येणं शक्य नसेल तर त्यांनी पहिल्या दिवशी येऊ नये, त्यांनी त्याचा पुढचा पण विचार करावा.
येऊ नये. हा
त्याला जर पुढची कुठे यात्रा करायची तर त्यांनी आधी तो विचार करून या ठिकाणी सहभाग घ्यावा. कारण काय झाले, आम्ही जर पूर्ण प्रत्येकाला असं म्हणत बसलो तर उद्याचा फायनलच्या दिवशी आमच्या इथं तीस आणि पस्तीस गाड्या आले तर आमच्या पण यात्रेची पण उद्या एवढ्या मोठ्या बक्षिसाचं आमचं पण कुठेतरी शोभा राहिली पाहिजे ना.
शोभा राहिली पाहिजे. बरोबर आहे. कांड्यावरती वगैरे कसं काय नियोजन असणार फायनलला किती फूट?
कांड्याचा नियम हा परत सेमी फायनलला सत्तर फूट राहील, फायनलला साठ फूट राहील.
हम्म हम्म
त्याचप्रमाणे घाट गेल्या वर्षी चारशे साठ फूट होता, घाट या वर्षी चारशे एकसष्ट फूट राहणार आहे.
हम्म
आणि पहिल्या फिरला कांड पंच्याहत्तर फूट आहे, सत्तर फूट नाही, पंच्याहत्तर फूट ठेवलेलं आहे.
हम्म
त्यामुळे बैलगाडा मालकांचा आम्ही कमिटीने पुरेपूर वापर म्हणजे विचार केलेला आम्ही या त्या ठिकाणी त्यांचा.
विचार
त्यामुळे बैलगाडा मालकांना काय मला असं वाटतं की बाबा कुठेतरी एकदम कठोर नियम आपण केलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते बांधले जाणार आहेत असं काही काय नाही.
त्यातून एवढं मोठं बक्षीस. हा ठीक आहे, शुभेच्छा दादा तुम्हाला, चांगली यात्रा तुमची हो. आणि बैलगाडा मालकांना पण विनंती, सगळ्यांनी सहकार्य करा, वेळेत उपस्थित राहा आणि चिखली ग्रामस्थांना सहकार्य करून यात्रेची शोभा वाढवा. धन्यवाद.